नैसर्गिक पद्धतीने कोणत्याही आर्टिफिशियल कलरचा वापर न करता बनवा लाल बुंद टोमॅटो सॉस. यासाठी योग्य प्रमाणात पिकलेले टमाटर घेतले अर्धा किलो, अर्धी वाटी साखर, अर्धा बीट, छोट्या चमच्याने 2 चम्मच तिखट, 4 ते 5 मिरी, 1 चम्मच साधं मीठ, अर्धा चम्मच काळं मीठ, तसेच 2 चम्मच व्हिनेगर. मी टमाटर प्रथम धुवून चिरून घेतले आणि ते कुकरमध्ये टाकले. त्यानंतर टमाटर नंतर टाकले बीटचे तुकडे, त्यानंतर लसणाच्या 2 पाकळ्या व 4 ते 5 मिरे. कुकरमध्ये या साहित्याला 4 शिट्ट्या होऊ दिल्या. कुकरमधील सारण थंड होऊ दिलं आणि ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलं आणि त्याला छान बारीक करून घेतलं. बारीक झालेलं सारण एका चाळणीमध्ये टाकून ते व्यवस्थित गाळून घेतलं. आपण यामध्ये नैसर्गिक रंग वापरला, म्हणजे कलर न वापरता आपण यामध्ये बीटचा वापर केलेला आहे, त्यामुळे त्याला व्यवस्थित असा लाल चटक कलर आलेला आहे. टोमॅटो ग्रेव्ही आता आपण शिजवून घेणार आहोत आणि यामध्ये जे साहित्य आपण घेतलं होतं ते आता ॲड करणार आहोत. जसं अर्धी वाटी साखर, यानंतर 2 चम्मच तिखट, यानंतर आपण 1 चम्मच साधं मीठ आणि अर्धा चम्मच काळं मीठ घेतलं होतं ते पण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तसंच सोबतच ॲड करणार आहोत 2 चम्मच व्हाईट व्हिनेगर. व्हिनेगरनं असं प्रॉपरली सॉसची टेस्ट येते म्हणून व्हिनेगरचा वापर करायचा आहे आणि टिकायलासुद्धा मदत होते. आणि 15 ते 20 मिनिट हे याला शिजवून घ्यायचं. आणि हे शिजलं का कळण्यासाठी आपण काय करायचं की एका प्लेटमध्ये हे सारण टाकायचं. आजूबाजूला जर पाणी सुटलं नाही तर हे सारण व्यवस्थित शिजलं असं समजायचं.